जयश्रीराम मित्रांनो, तुमचं स्वागत आहे परत एकदा माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. गेलतो शाळेजवळ, पब्लिक बघा किती येईल ती. शर्याबाईचा आयकॉनिक डान्स केला शर्याबाईंना. त्याच्यानंतर निघलो आम्ही प्रॅक्टिसला. पावसाने सुरुवात केली, त्याची त्यांनी काम करून दाखवला. त्याच्यानंतर पोरा बघून आम्ही बोललो आज मजा येणार. त्याच्यानंतर पोरं आवरेल ती का मजाच येणार होती आज. मग लगेच घेतलं पोरा सहा तर लावायला. सहा तराचा मान दिला एकदम कडकमध्ये. तुम्हाला माहीत आहे आमच्या पोरांचा नाद नाही. सहा तर आम्ही कवा बी लावतो, कसं बी एकदम कडकमध्ये. तर सवय झाली पोरांना. त्याच्यानंतर लगेच घेतला आठचा बेस लावायला. आठचा बेस लावायला घेतला एकदम कडकमध्ये. कसं काम आहे बघा, साधा कामच नाही. पहिलाच दिवस होता आज आठचा बेस सरावाचा आणि एकदम कडकमध्ये लावला. एकदम कडक कसं काम ना, लगेच कुतरवलं बी लगेच न. मी होतो, तुम्हाला माहीतच असेल, खाली होतो आठच्या बेसला. पहिल्यांदा फर्स्ट टाईम ठेवलेला एकदम कडकमध्ये, काय वेट नाही आला, एकदम फुल एन्जॉयमध्ये, एकदम कसं काम ना कडकमध्ये. त्याच्यानंतर परत एकदा बोलतो लावायचं सहा, पण एकदम कडकमध्ये सहा लावलं. असं लावलं कोणाला समज आणि उतरवलं बी फटाफट. नाद नाही करायचा आमच्या पोरांचा, एकदम कडकमध्ये. नवीन पोराला चरवलेला वरती कुणाला, त्याच्यानंतर उतरवलं बी एकदम कडकमध्ये. नका असं काम. चला, व्हिडिओ आवडले असेल तुम्हाला तर बघा, इन्स्टाला बी फॉलो करा आणि यूट्यूब सबस्क्राईब करा. भेटू तुम्हाला अशाच नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.